विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ही भूमिका ज्या संतांनी मांडली तो संतांचा विचार या देशामध्ये जिवंत ठेवण्याचं, पुढं घेऊन जाण्याचं आणि ते जगण्याचं काम करण्याचं ही सगळी वारकरी मंडळी. त्या वारकऱ्यांच्या या विचाराला कायदेशीर ताकद देण्याचं काम भारताच्या संविधानानं केलं. आणि जे जे संतांनी सांगितलं, ज्ञानोबानं सांगितलं, तुकोबानं सांगितलं, चोखोबानं सांगितलं, ते ते सगळं आम्हाला संविधानाच्या कलमांच्या मध्ये दिसायला लागलं. मग आता याच्या आधी आपल्या सगळ्या वारकरी माऊल्या डोक्यावर तुळशीचा कट्टा घेऊन, तुळस घेऊन या वारीमध्ये सहभागी व्हायच्या, घरापर्यंत पुन्हा घेऊन जायच्या. आता तुळस घेऊयात, सोबतच वीणा घेऊयात आणि यासोबतच आणखी एक महत्वाचा दस्तावेज सोबत घेऊयात, ते म्हणजे हे भारताचं संविधान. ते सोबत घेऊन जाऊयात आणि जाता जाता यामधलं एक एक कलम आणि भारताच्या संविधानामधलं एक एक कलम आणि संतांचा विचार कसा एक आहे, तो विचार आम्हाला जागृत ठेवायचा असेल तर या संविधानाची कास आता आपल्या सगळ्यांना धरावी लागेल. ही धरण्याचा प्रयत्न आपण सगळे मिळून करूयात. संविधानाचा विचार आणि संतांचा विचार वेगवेगळा नाही, हे आम्हाला आता शासनाला सुद्धा सांगावं लागेल. शासनानं सुद्धा आता हे सातत्यानं त्यांचं खरं तर प्रशिक्षण घ्यायला पाहिजे. मी कालच असं म्हटलेलं आहे की लोक काय पण म्हणतील, म्हणण्याचं कारण असमज असतो, असमजपणा असतो. तो असमजपणा विठ्ठला या सगळ्या ज्यांनी ज्यांनी या समतेच्या विचाराला धक्का पोचवून जी संविधान हातात घेऊन फिरणाऱ्या लोकांना काही वेगळीच नावं दिली आहेत, त्यांचा असमंजसपणा कमी व्हावा ही विठ्ठलाकडे आपण सगळी मिळून साकडं घालूयात आणि त्यांची समज वाढवण्यासाठी आमचे वारकरी पुरेसे आहेत. ते वारकरी त्यांची समज वाढवतील आणि आम्हाला जर वाटलं, त्यांना जर वाटलं की जर अजून समज वाढवावी, तर आम्ही संविधान संवादक सुद्धा त्या संविधानात त्यांची प्रशिक्षण घ्यायसाठी पण तयार आहोत. हे काम आपण सातत्यानं मिळून करूयात. हा एक विचार या मान फक्त यामधलं एक गोष्ट आपण सगळ्यांनी एक तपासून बघायला पाहिजे की जे जे बघा, जे जे कुणाचं तुम्ही वाचत असाल, लिहित असाल, ऐकत असाल, त्यावेळेला तुमच्या मनात जर द्वेष तयार होत असेल तर ते ऐकलेलं, वाचलेलं आणि बघितलेलं धर्माचं नाही, ते संविधानाचं नाही. आणि तुम्ही ज्या वेळेला एखाद्याचं ऐकत असताय, समजून घेत असताय, वाचत असताय, बघत असताय, त्यावेळेला तुमच्या मनात द्वेष तयार होत नसेल, प्रेम तयार होत असेल, ते सगळं काही संतांच्या विचाराचं आहे, धर्माचं आहे, संविधानाचं आहे. हे फक्त जे जे बघतोय.